C Marathi, चर्चाही होणारच.
मल्हारपेठ तालुका पन्हाळा इथं शिवसेना पक्षाचा शाखा उद्घाटन सोहळा व नवनियुक्त पदाधिकारी यांचे नियुक्तीपत्र वाटप समारंभ पार पडला. या सोहळ्याला आमदार चंद्रदीप नरके उपस्थित होते. हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांच्या आशीर्वादानं व शिवसेना मुख्य नेते एकनाथजी शिंदे साहेब यांच्या मार्गदर्शनानं शिवसेनेची वाटचाल चालू आहे. ही वाटचाल अधिक बळकट करण्याचं काम नवनियुक्त पदाधिकाऱ्यांनी करावं असं आवाहन यावेळी केलं. या प्रसंगी जिल्हा परिषद कळे विभाग, कोतोली विभाग व येवलूज विभागातील खालील पदाधिकाऱ्यांना नियुक्तीपत्र प्रदान करण्यात आलं. कळे विभाग अशोक डवा उपतालुका प्रमुख, मोळे विभाग प्रमुख नवनाथ कुंभार विभाग प्रमुख, मच्छिंद्र चौगुले विभाग प्रमुख, कृष्णात सोनार विभाग प्रमुख. कोतोली विभाग सुशांत कांबळे उपतालुका प्रमुख, भिकाजी पाटील विभाग प्रमुख, अनिल पाटील विभाग प्रमुख. येवलूज विभाग बाजीराव पाटील उपतालुका प्रमुख, प्रदीप नाईक विभाग प्रमुख, अभिजित आडनाईक विभाग प्रमुख. या नवनियुक्त पदाधिकाऱ्यांना नियुक्तीचं पत्र वाटप या प्रसंगी करण्यात आलं. यावेळी जिल्हा प्रमुख सुजित भाऊ चव्हाण, माजी जिल्हा परिषद उपाध्यक्ष सर्जेराव पाटील, शिवसेना महानगर प्रमुख शिवाजी जाधव, उपजिल्हा प्रमुख अजित पाटील परितेकर, उपजिल्हा प्रमुख संजय पाटील पन्हाळा तालुका प्रमुख अरुण पाटील, पन्हाळा महिला तालुका प्रमुख राधिका पाटील, माजी पंचायत समिती सद- सदस्य पी डी पाटील, शाखा प्रमुख शरद सावंत, उपशाखा प्रमुख उत्तम कोळी, कुंभी साखर कारखाना संचालक, कुंभी बँक संचालक, कुंभी धामणी धरण संस्था चेअरमन, सर्व संचालक मंडळ, शिवसेनेचे सर्व पदाधिकारी, कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. विनोद शिंगे, कुंभोज.